नमस्कार, S C N news चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोवीस नोव्हेंबरला सायंकाळी सात वाजेच्या गोपनीय माहितीनुसार एका वाहनात वाहन क्रमांक एम एच शून्य तीन ए डब्ल्यू तीन आठ नऊ तीन मध्ये रॉयल ब्लू माल्ट विस्की नावाची दारू विक्री करण्याच्या उद्देशाने सापडली. वाहनासह या विदेशी दारूची किंमत तीन लाख बेचाळीस हजार रुपये असून पोलिसांनी वाहनासह मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. वाहनाचा चालक विनायक सखाराम राऊत, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार सीताडीपाडा, पोस्ट वारसा याला ताब्यात घेण्यात आले असून संशयिताने विदेशी दारू पिंपळनेर येथील राकेश जाधव याचेकडून विकत घेतल्याचे सांगितले. पिंपळनेर पोलिसांनी दोघा संशयित आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय भूषण शेवाळे तसेच पीएसआय विजय चौरे यांच्यासह पीएसआय संदीप संसारे, पोलीस कर्मचारी महाले, सूर्यवंशी, वाघ, परदेशी तपास करीत आहेत. एस सी एन न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. अ, आगामी नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्हाला अ, अवैध दारू, पत्ते, जुगार यांच्यावर अ, कारवाई करायचे आदेश होते. त्या अनुषंगाने आम्ही काल गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढली की सामोडा ते वारसा ह्या रोडवर एक वॅगनार गाडी क्रमांक एम एच झिरो तीन ए डब्ल्यू अडोतीस त्र्याण्णव ही सामोड्यावरून वारसाकडे चालली आहे आणि त्याच्यामध्ये अवैध अशी दारू आहे. सदर बातमी मिळताच आम्ही स्टाफसह अ, सामोडे रोडवर असलेले प्रभात हॉटेल याच्या समोर असताना ती गाडी आम्हाला दिसली. तिथे अडवून त्या गाडीची त तपासणी केली असता त्याच्यामध्ये दारूचे बॉक्स मिळून आले. रॉयल ब्ल्यू नावाची वीस बॉक्स त्या गाडीमध्ये मिळून आले, ज्याची किंमत एक लाख ब्याण्णव हजार असून व वॅगनार याची किंमत दीड लाख असे तीन लाख बेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी ताब्यात आहे. तसेच सदर कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक सो धुळे, मान्य पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे व साक्री विभागाचे उपविभागीय अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. नमस्कार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क आठ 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 नऊ चार सात नऊ सात नऊ.